इडलीचं पीठ वाटतंय.
नाही, हा इडलीचंच पीठ आहे.
हां.
इथं ना आता 4 ग्लास तांदूळ, 2 ग्लास डाळ, उडदाची डाळ असं मी भिजत घातलं होतं सकाळी.
हां. उडदाची डाळ.
तर आता मी संध्याकाळी ना हे बारीक करून घेते आणि एक वाटी पोहे घातलेत, म्हणजे इडली आपली सॉफ्ट होते.
हां. हां. सॉफ्ट होती काय?
तर हे तर असं मी निम्मं बारीक करून घेतलेलं आहे. तर असं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं घेते आणि त्यात थोडंसं पाणी ओतायचं, लय पातळ करायचं नाही, कारण इडलीला जास्त पातळ पीठ नाही होऊन द्यायचं.
बर.
आणि असं मिक्सरमध्ये बारीक करायचं. आमच्या आजीनं तर ना पहिल्यांदा इडली करताना आम्ही खेडेगावात राहत होतो, म्हणजे आमचं वरवडला.
खलबत्त्यात केलता. हां.
मग परत वरवडला आम्ही परत सिटीमध्ये येऊन राहिलो ना मोहोळला तालुक्यात. तर आम्ही खेडेगावात रानात राहत होतो. मग आम्हाला त्यावेळेस इडली म्हणजे काय हेच माहीत नव्हतं. मग आमच्या आजी ना मोहोळमध्ये ना आल्यावर एकदा ना एका शेजारच्या बाईची इडली बघितली होती केलेली. मग तिला विचारलं की इडली तू कशी केली? तर त्यांनी सांगितलं की अशी अशी उडदाची डाळ आणि तांदूळ भिजू घालायचं, सकाळी घालायचं, संध्याकाळी बारीक करायचं आणि दुसऱ्या दिवशी इडली करायची. तर आमच्या आजीनं रानात आल्यावर म्हणली, माझ्या लेकरांना मी इडली खाऊ घालते म्हणली, मी शिकते म्हणली, मी केलती एकदा म्हणली, आता ही तर मी तुम्हाला करून खाऊ घालते म्हणली रानात. मग आमच्या आजीने काय केलं, डाळ आणायला लावली आमच्या पप्पाला, तांदूळ होतं रेशनचं घरातलं, तांदूळ डाळ भिजू घातली आणि उकळात काढलं संध्याकाळी, उकळात <laughs> इडलीचं उकळात काढलं खरंच.
<laughs> अरे जिद्द म्हणायची याला, जिद्द. हां.
आणि आम्ही आता आमची आजी इडली करणार आहे म्हणून आम्ही त्या उकळाच्या कडेने काढलोच तर बसलो.
हां.
आमच्या आजी तर ना उकळात काढत बसली. पीठ चांगलं बारीक केलं गंधा आणि पूर्ण इडलीच्या आपल्या मिक्सरच्या ह्याच्यावर, आणि सकाळपर्यंत पीठ असलं भारी झालं.
हां.
आणि ते आमच्या गावात तिथे इडलीचं भांडच कोणाच्या घरात नव्हतं. तर एका आमच्या तिथल्या पोराचं लग्न झालं, त्याची पोरगी त्या तिथे केलेली पोरगी होती, ती चांगली सिटीमधली होती.
हां.
तर तिला लग्नात दिलत इडलीचं भांड, इडलीचं भांड तिला दिलत आमच्या आजीनं.
भांड.
तिच्याकडनं इडलीचं भांड मागून आणलं तिनं, आणि त्यात इडली सुद्धा केली नव्हती, पहिल्यांदा आम्हीच इडली केली त्यात.
हां.
तिच्याकडनं भांड मागून आणलं जर्मनचं, आता स्टीलची निघाली तेव्हा जर्मनचं भांड मागून आणलं. आणि त्यात आजीनं आमच्या चुलीवर त्याला माती लावली भांड्याला आणि त्या प्लेटाला तेल लावून इडल्या त्यात केल्या आणि इडली सोबत खायला गरगटा केला, चुका पालक घालून.
हम्म, हम्म.
तेव्हा सांबर बिंबर काय ना, कवा आम्ही पहिली दुसरीला असतानाची गोष्ट, 10 वर्षापूर्वी खालची.
हां.
तर ना सांबर नाही काय नाही, गरगटा आणि इडली सगळ्या गलीला आमच्या आजीनं 4 इडल्या आणि वाटीवर गरगटा, 4 इडल्या आणि वाटीवर गरगटा.
हां.
गली म्हणजे रानात काय वस्ती 4च घरं, तर त्यांना सगळ्यांना बघा मी इडली केली बघा. सगळी म्हणाली, अयो एवढं एवढं गोल गोल कसं केलंय ग बारीक, किती छान केलंय ग, लय छान लागायलंय ग. सगळ्यांना नटू नटू खाली. आम्ही तर दिवसभर इडलीच खात होतो नुसतं. असली इडलीची कथा. कोणती पण इडली करताना मला आमच्या आजीची आठवण येते.
आजीची आठवण होते. हा.
तुम्हाला पण सांगितले का नाही स्टोरी?
सांगितले सांगितले. आता मला सांगितले, आता सगळेजणच ऐकले आता ही स्टोरी.
आता सगळेजणच ऐकले आमच्या आजीची इडलीची स्टोरी.
हा.
तर मला आयुष्यभर ना इडली करायची म्हणली की आमच्या आजीची पहिला आठवण येणार आणि येते पण.
ग्रेट आजी.
आता भेटू आपण उद्या इडली करतानाच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.
Okay, bye. सरकार.
Good morning.
काय स्पेशल इडली वाटतं?
आज इडली केली स्पेशल.
होय.
तर इथं बघा सांबर आहे, इथं आहे चटणी आणि इथं आहे आपली इडली.
गरम गरम इडली,
तर बघू शकता आपली इडली किती मस्त झाले, सॉफ्ट झाले एकदम, स्पंजी झाले बघा.
स्पंजी. हा. सर्व करून बघा कसं लागतंय.
तर या सर्वजण इडली खायला. टिन.
ढँटडॅन.
टणक टणक टणक. खावा आता.
व्हिडिओ कसा वाटला, इडली कशी वाटली, सांबार चटणी कशी वाटली नक्की सांगा.
नक्की सांगा.
व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. टाटा.